आजारपणात उपचार परवडणं हीच खरी आरोग्य सेवेची कसोटी असते. पैशाअभावी कोणाचेही उपचार थांबू नयेत ही अशोक भाऊंची तळमळ. त्यांची हीच तळमळ आज गरीब आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरली आहे. सर्वसामान्य नागरिकांना आपल्या परिसरात दर्जेदार आणि परवडणाऱ्या दरात उपचार मिळावेत यासाठी अशोक भाऊ हरणावळ यांच्या पुढाकाराने गोल दवाखान्याच्या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे दवाखाना सुरू करण्यात आला.
डायलिसिस सेंटर, मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफतमध्ये केलं जातं आणि OPD चालू असते. अनेक गोरगरीब नागरिकांना ह्या ठिकाणी ह्याचा म्हणजे उपचार घेता येतो.
या दवाखान्यामध्ये डायलिसिस सारखी महागडी व जीवनावश्यक सेवा उपलब्ध झाल्यामुळे गरीब, मध्यमवर्गीय आणि ज्येष्ठ नागरिकांना खाजगी रुग्णालयांचा अवाढव्य खर्च टळला. त्यासोबतच आधुनिक नेत्र तपासणी सुविधा सुद्धा येथे उपलब्ध करण्यात आली आहे.
मी वस्ती पातळीत राहणारा एक कार्यकर्ता नगरसेवक झाल्यानंतर जे माझं स्वप्न होतं की ह्या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटल करायचं आणि माझ्या झोपडपट्टीतल्या नागरिकांना जे डायलिसिसचा जो प्रकार होता की डायलिसिससाठी जी धुणंभांडी करणारी आमची ताई आहे, जे आमचे गोलमोल मजुरी करणारे, जो खर्च परवडत नव्हता, मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं तर तो खर्च परवडत नव्हता. ह्या ठिकाणी अतिशय चांगलं डायलिसिस सेंटर चालू आहे, OPD चालू आहे. या ठिकाणची मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं जातं आणि ह्या पुढील काळातसुद्धा मी ह्या शेजारच्या ठिकाणी जी काही महानगरपालिकेचं रिझर्वेशन आहे या ठिकाणी कॅन्सरचं हॉस्पिटल करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आज हा दवाखाना फक्त उपचाराचं ठिकाण नाही, तर हजारो कुटुंबांसाठी दिलासा, आधार आणि विश्वासाचं केंद्र ठरलं आहे. कारण जिथे आरोग्याची काळजी असते तिथेच खऱ्या अर्थाने लोकहिताचं नेतृत्व दिसून येतं. अशीच विकासाची घडी कायम चालू ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अशोकभाऊ हरणावळ यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.